नमस्कार सर्वांना, shree swami samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये shree swami samarth लिहायला विसरू नका. तर बघा, आज आपण कासवाची आपल्या देवघरात स्थापना कशी करावी, कासवाचं कुठल्या दिशेला तोंड करून ठेवल्यास आपल्याला फायदा होतो किंवा kasav कुठल्या धातूचा असावा, या सगळ्याची माहिती आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की kasav जर योग्य ठिकाणी आणि योग्य दिशेला जर तुम्ही ठेवलात तर त्याचा लाभ हा नक्की मिळतो. पण धातू कोणता पण असो, पण दिशा आणि ठिकाण हे खूप महत्त्वाचं आहे. बघा, अनेक मंदिरांमध्ये मंदिरासमोर किंवा देवतांच्या समोर आपण पहिली हा kasav बघतो. फक्त जेव्हा आपण शंकराच्या मंदिरात जातो तेव्हा आपल्याला फक्त नंदी बघायला मिळतो. तर पुराणानुसार समुद्रमंथनाच्या वेळी भगवान विष्णूंनी कासवाचे रूप धारण करून आपल्या कवचावर मंदरांचल पर्वत उचलला होता. यासाठीच घरात किंवा बिझनेसमध्ये समृद्धी मिळावी म्हणून कासवाची ही स्थापना केली जाते किंवा kasav ठेवला जातो. तर बघा, वास्तुशास्त्रानुसार कासवाची प्रतिकृती ठेवल्याने समृद्धी तसेच सकारात्मक ऊर्जा वाढते. भगवान kuber सोबत कासवाच्या घराच्या उत्तरेस अधिक प्रभाव असतो, त्यामुळे घराच्या किंवा ऑफिसमध्ये उत्तर दिशेला kasav स्थापन करतात किंवा kasav ठेवतात. कासवाला रक्षक देखील मानलं गेलं आहे, त्यामुळे घर किंवा आपल्या प्रवेशद्वाराजवळ कासवाची मूर्ती ठेवल्यास नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश कधीच होत नाही. kasav हा शांत असल्यामुळे घरी शांतता लाभते आणि विष्णूंचा अवतार असल्यामुळे घरात माता लक्ष्मीचा वास हा कायम राहतो आणि आर्थिक चणचण तुम्हाला भासत नाही. kasav हे हजारो वर्ष जगतात, त्यामुळे घरातल्यांचे आयुष्य पण वाढते आणि आरोग्य कायम चांगले राहते. तर बघा, तुम्हाला आता भरपूर धातूंचे kasav मिळतात. आता मी तुम्हाला इथं दाखवतीये, तर एक एकदा असं होतं की इच्छापूर्ती फेंगशुईचा कासवसुद्धा तुम्हाला मिळतो. त्याच्यात काय असतं की फक्त एक इच्छा तुमची जी पूर्ण होत नाही आहे ती तुम्हाला लाल एका पेपरवर लिहून त्या कासवामध्ये घालून तुम्हाला तो kasav ठेवायचा असतो आणि नंतर एकदा इच्छा पूर्ण झाली तुमची की तो kasav नेऊन तुम्हाला कुठल्याही नदीत किंवा पाण्यात विसर्जित करायचा असतो. असा kasav फक्त एकाच इच्छेला तुम्हाला वापरायचा असतो. आता दुसरे जे kasav असतात ज्याच्या खाली लक्ष्मीचं मी आता जसं दाखवलं तसं लक्ष्मीचं यंत्र म्हणजे जे आकडे असतात ते लक्ष्मी प्राप्तीसाठी तो एक यंत्र आहे. तर तो तुम्ही kasav कायम तुम्हाला तांदळातच ठेवायचा आहे. जर तुम्ही kasav जर खाली प्लेन असेल, काही यंत्र किंवा आकडे नसतील तर तो kasav तुम्हाला पाण्यात ठेवायचा आहे. हे दोन मेजर डिफरन्स आहेत. बघा आता जेव्हा तुम्ही स्थापना कराल तेव्हा कुठल्याही बुधवारी, शुक्रवारी किंवा गुरुवारी किंवा पौर्णिमेच्या वेळेला तुम्ही छान kasav घेऊन या. राहुकाळ बघा, राहुकाळ सोडून तुम्हाला त्याची स्थापना करायची आहे. तर ते तुम्ही कसं करणार, तर आपण kasav पहिली पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये गाईचंच कच्चं दूध म्हणजे न तापवलेलं दूध जे आहे ते आपल्याला कासवावरती अर्पण करायचं आहे. एवढं अर्पण करायचं आहे की तो kasav त्या दुधामध्ये भिजला गेला पाहिजे. तर तुम्हाला हे करून तुम्हाला तो kasav थोड्या वेळ, 1 तास असेल, 2 तास असेल, तुम्ही तो झाकून ठेवा. त्यानं हे सगळं करताना तुम्हाला ओम कुर्माय नमः, ओम कुर्माय नमः ह्या मंत्राचा तुम्हाला जप 11, 21 किंवा जोपर्यंत तुम्ही स्थापना करत नाही तोपर्यंत तुम्हाला कंटिन्युअस तुम्हाला म्हणायचं आहे. 1 तास किंवा 2 तास झाल्यानंतर kasav दुधामधून छान काढून घ्या. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर ते थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून परत हा kasav एका तांबणामध्ये ठेवून तुम्ही साधं पाणी घालून हा स्वच्छ धुवून आणि पुसून घ्या. आता बघा, मी जसं तुम्हाला सांगितलं तसं अंक जर असेल तर तुम्हाला हा kasav तांदुळामध्ये ठेवायचा आहे आणि तांदुळामध्ये ठेवताना तुम्हाला खाली एक प्लेट घ्यायची आहे आणि मगच तांदूळ घेऊन ठेवायचा आहे. kasav कधीही नुसता खाली वस्त्रावरती किंवा नुसता खाली जमिनीवरती किंवा देवघरात नुसतं फरशीवर असं कधीच ठेवायचं नाही आहे. तर तुम्हाला एक छान डिश घ्यायची आहे, भले तुम्ही मग तांब्याची घ्या, पितळेची घ्या, स्टीलची घ्या, कुठलीही घ्या. तुम्हाला एक छान डिश घ्यायची आहे, त्यामध्ये आपले जे तांदूळ असतात अख्खे ते घालायचे आहेत. त्यावरती थोडंसं तुम्हाला हळदी कुंकू घालायचं आहे आणि त्याच्यानंतर हा kasav तुम्हाला त्यावरती ठेवून थोडंसं अष्टगंध आणि कुंकू हे तुम्हाला लावायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही हा kasav म्हणजे ह्या कासवाची जी डिश आहे तो तुम्ही तुमच्या देवघरामध्ये उत्तर दिशेला तुम्हाला हा ठेवायचा आहे. बघा, उत्तर दिशा का, तर उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची आणि kuber देवतांची दिशा आहे. त्या दिशेला तोंड करून आपण हा kasav ठेवायचा आहे. बघा, तुम्हाला समजा तसं जमलं नाही तर तुम्ही ईशान्य कोपऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही ह्याची स्थापना करू शकता किंवा पूर्व दिशेला सुद्धा तोंड करून तुम्ही हा kasav ठेवू शकता. एवढीच काळजी घ्या की फक्त दक्षिणेला त्याचं तोंड होणार नाही, एवढी फक्त काळजी घ्या. ज्यांच्या ज्यांच्याकडे ऑलरेडी kasav आहेत त्यांनी आपले आपले kasav check करा की कुठल्या दिशेला आहेत, तोंड कुठल्या दिशेला आहे. आणि जर खालती अंक असेल आणि जर तो पाण्यात असेल तर तुम्हाला त्याचे विपरीत रिझल्ट तुम्हाला मिळतात, म्हणजे आर्थिक चणचण भासते किंवा लक्ष्मीप्राप्ती होत नाही किंवा लक्ष्मी टिकत नाही, पैसा टिकत नाही, घरात खूप भांडणं होतात, नकारात्मक ऊर्जा घरी येऊ लागते. त्यामुळे जर अंक खालती असतील तर तो तुम्हाला तांदळामध्ये ठेवायचा आहे आणि जर अंक नसेल आणि खाली प्लेन असेल तर तो kasav तुम्ही पाण्यात ठेवू शकता. त्याचं पाणी दररोज तुम्हाला चेंज करायचं आहे. जेव्हा तुम्ही पाण्यामध्ये किंवा तांदूळात जेव्हा तुम्ही kasav ठेवाल तेव्हा एवढी काळजी घ्या की त्याचे चारही पाय तांदूळामध्ये हे बुडले गेले पाहिजे किंवा पाण्यामध्ये बुडले गेले पाहिजे. आता क्रिस्टलचा जर kasav असेल तर तो तुम्ही देवघरात न ठेवता तो तुम्ही हॉलमध्ये उत्तर दिशेला किंवा ईशान्य कोपऱ्यात किंवा पूर्व दिशेला तोंड करून ठेवू शकता. त्यानंतर तुम्ही पितळेचा, ब्रासचा किंवा तांब्याचा हे असे कुठलेही kasav तुम्ही आणून तुमच्या देवघरात पूजू शकता. तर तुम्ही kasav बुधवारी, गुरुवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला नक्की आणून फक्त राहू काळ बघून त्याची तो राहूकाळ सोडून कुठल्याही तुम्ही टायमाला त्याची स्थापना जशी सांगितली आहे तशी आपल्या देवघरामध्ये नक्की करा. तुम्ही एवढं लक्षात ठेवा की त्याची दिशा आणि त्याचं तोंड हे मेन आहे आपल्याला जेव्हा आपण कासवाची जेव्हा स्थापना आपल्या देवघरामध्ये किंवा हॉलमध्ये करतो. त्यामुळे ही स्थापना तुम्ही जशी सांगितली आहे तशीच त्या दिशेला किंवा त्या दिवशी आणून विधिवत पूजा करून ती जर तुम्ही स्थापना व्यवस्थित केली तर तुम्हाला त्याचे रिझल्ट नक्की बघायला मिळतील. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. shree swami samarth.